सर, राज ठाकरे यांचा दौरा जो होता, मराठवाडा दौरा, त्यामध्ये बदल करण्यात आलाय. जो काही मराठा समाजाचा रोषाला सामोरं जावं लागते, त्यामुळे हा दौरा आटोपण्यात आलाय असा आरोप केला जातो. काय तथ्य?
अजिबात नाही, आरोपात कसलंही तथ्य नाही. राज ठाकरे कुणाच्याही दबावाला बळी पडत नाही. राज ठाकरेंनी धाराशिवमध्ये जे काही मराठा तरुण आंदोलनासाठी आले होते त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आणि ज्या माणसाचं आयुष्य, ज्या माणसाचं ध्येय, ज्या माणसाने पक्षच काढला मराठी माणसाच्या हक्कासाठी, मराठी माणसाच्या अधिकारासाठी, तो कसा काय मराठी माणसाचा हक्क अमान्य करेल? त्याच्यामुळे ही अफवा आहे, असं कुठं नाही. एक दोन ठिकाणी तुरळक अपवाद वगळता कुठेही विरोध झालेला नाही. आज हिंगोलीत फार मोठं स्वागत झालंय. संघटनात्मक दृष्ट्या कुठं मतदारसंघ कमी जास्ती जिल्ह्यात असतात, त्या दौरा मागं पुढे होतो. तो काही शासकीय दौरा नाही की इतकेच दिवस झाला पाहिजे आणि इतकेच दिवस नाही झाला पाहिजे.
कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष दिसतोय, मात्र विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या, त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरचा हा जो काही वक्तव्य होतं ते काय नुकसान ठरू शकतं?
नाही, असं पहा, अजिबात मी कालही म्हटलंय की राज ठाकरे हे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे, हा अपप्रचार करताय. तुम्हाला राज ठाकरेच्या विरोधात प्रचार करायला दुसरं कुठलाही मुद्दा सापडला नाही, तुम्ही हा अपप्रचार सुरू केलाय. मी सांगितलं की आम्ही मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या विरोधात नाही आहोत.
दुसरं ते.